आणि गेल्या पंधरा दिवसात आठ गडीचा मानकरी हा एक
नऊ.
आठ नाही नऊ, दहावी धरा.
विक्रमच आहे. त्याच्यावरून लढतोय प्रथमेश मारणे मुळशीचा आहे.
ही दहावीतला जाईल.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती होणार आहे.
आपण
नागोडे पाय गेली मुली बाजूला. ऋषी ऋषी बाहेर मागे जा.
चुप सर के सर
अयो पाय पाय
या ठिकाणी युवा उद्योजक अर्जुन
व्हिडिओ काढतोय, माईक मध्ये आलं
ठेव ना ह्याला हात असा.
शिंदगे यांचंही कमिटीच्या वतीने सरचे स्वागत.
या कधी इकडं आलं असतं. पंच पंच
नाही म्हणे इथं सांगणार.
दत्ताभाऊ ठेंगले
अरे काका काका
काका
आपले उत्सव कमिटीच्या वतीने सरचे
साईडला ना.
सरका ना जरा.
स्वागत.
अरे काका खाली बघ, काका हलायचं असं पंच नसतं.
शेवटचीच कुस्ती आहे.
अरे आज त्यांना पंच मग त्या ऋषीला काय येत हलवू नको ते.
तुला शिकवायला लागतं का रे? तू चुप रे. ऋषीला का एक गप नाही ते मध्ये नको घालू. दहा पंधरा मिनिटं लागते अशीच.
आताशी सतरा मिनिटं बी झाली.
हाय, एकच मिनिट झालाय. नऊ आहे नऊ.
अरे माझ्या तर एक बी मिनिट नाही झालं.
हॅलो, कुस्ती करायची, बोट मोडायची नाही. एकमेकाला दुखापत होईल अशा प्रकारचे डाव कौशल्य करायचे नाही. डावा प्रत्येक चटके करायचे, जास्ती वेळ पकडायचे नाही.
ए आता हलवू नको गप म्हणले मी. अरे चुप ना,
काही दिसतच नाही.
ह्याला अशी ठापकीन टाकेन ना मी.
दोघांना कोणी कोणाला इजा होईल अशा प्रकारचा कुठलाही डाव करू नका.
नको हलवू गप.
अजून भरपूर मैदान आहेत, भरपूर कुस्त्या आहेत, याची दोन्ही पैलवांनी दक्षता घ्यायची. आपल्याला पंचांनी आपल्याला सोडण्याचा इशारा केला आहे.
अजून माझा एक मिनिट नाही झाला. तुझे किती मिनिट झाले?
दोन मिनिटं झाले.
हिजे दोन. ए, तुझे किती झाले? सात मिनिट.
सात मिनिटं
सात सेकंद, बारा सेकंद.
शॉर्ट नाही, तू पॉज करून काढला असेल.
मध्ये काढतोय का तू?
हा स्लो मोशन येते माझे नाही, नॉर्मल आपला.
तुझं ई तुझं
बसतेच खाली आपले गप. काका सारखा करा. झूम करायला लागते.
आपल्याला मस्त त्याला नाचवलंय.
अपंच काका सारखा.
ग्रामस्थांनी अतिशय सुंदर प्रकारचं या ठिकाणी नियोजन केले आहे. एकाच वेळी चार कुस्त्या होईल अशा प्रकारचे नियोजन केलं होतं आणि सुंदर प्रकारचं या ठिकाणी बॅरिकेड्स,
काका पंच
पंच
प्रेक्षकांना बसण्यासाठी सुंदर प्रकारची व्यवस्था उत्सव
काका
नाही पण बोलते ते.
कमिटीच्या वतीनं मी प्रथमतः मावळ तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांचे त्यांना धन्यवाद देतो.
पंच काका काका अरे पंच आहे,
अशा प्रकारचं दरवर्षी आपण आपल्या उत्सवाच्या निमित्त स्पर्धा भरवाव्यात
ते पंच हे काका.
दोन्ही पंच आहे.
आणि खेळाडूंना प्रोत्साहन द्यावे ही विनंती.
हलवू नको, पूर्ण खालते कॉल.
बोट मोडू नका, दोघांना इंजुरी होईल अशा प्रकारची कुठल्याही धोकादायक कुस्ती करा.
आताशी किती मिनिट झालंय?
ए अनपोज कर.
डोकं एकमेकाला मारून कुस्ती करू नका, बोट मोडू नका.
आता ही बी आली पाहिजे मध्ये दहावी गदा झाली.
एक एक कोणी बोटं द्यायचे आणि कोणी बोटं मोडायचे नाही. आता कुस्तीला गती निर्माण झालेली.
नववे गद्दार म्हणायचे.
ही दहावी
डाव
मोबाईल मध्ये बार
गदा.
प्रतिडावाची एकमेक आखणी करायला लागले.
मारती येते. का का सर का
पंच
काका.
एवढ पंच बोललो तसं समज.
मध्ये घ्या, मध्ये घ्या, भरपूर मैदान मोठे.
अरे मोबाईल मध्ये लय छोट आहे.
मध्ये मध्ये कुस्ती करा.
आमचा साईड लय छोटा. आम्ही ढकला ढकली खेळतो.
हा, त्यांना मैदान मोठे, आपल्याला छोट आहे.
आम्ही कसं आम्ही ढकला ढकली लय छोटा. आम्ही मोठे आणि छोटे आम्ही.
आपल्याला आपल्याला तालमीतलं बी मैदान छोट पडतंय.
मोठ्यांना लय मोठं आहे, मोठ्यांना लय मोठे, छोट्यांना लय छोटे मोठे. अरे मागं खड्डे लावून ठेवलाय काय?
नयन बोट देऊ नको, प्रथमच बोट मोडू नको.
नंदा नंदाला अशी घाण सवयच नाही बोट मोडायची.
बाळासाहेब काजळे यांचाही उत्सव कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत.
हा,
नंदाला घाण सवय नाही बोट मोडायची.
यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. त्यांना विनंती आपण सन्मान घेण्यासाठी यायचे.
अरे माझी पोट दुखते.
आयला तुमचं होत का नाही आजचे दिवस?
स्विंग कुस्ती वर्षभर कुस्ती चालणार. पॉइंट बी कोण नाही करणार तर वर्षभर कुस्ती चालणार.
पॉइंट घेतली ना, पॉइंट
हो, कुस्ती सोडून देते.
या ठिकाणी
पॉइंट मध्ये ना Nayan Gade.
कुस्ती सोडून नाही शकणार आहे.
डॉक्टर प्रशांतजी ताटिया,
हा,
कुस्ती नाही सोडणार आहे.
त्याचप्रमाणे व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष
माहिती पण दादा तुम्हाला देणार,
मला
विलासजी भटेवरा हे या ठिकाणी उपस्थित
मला द्यायला पाहिजे.
कुणालाच नाही द्यायची, घरी न्यायची.
आहेत. त्यांना विनंती करतो की आपण आपला या ठिकाणी
ऋषी तुझ्या
बघ ना बघ,
सन्मान होतोय,
काका सारखा.
आपण या ठिकाणी सन्मान घेण्यासाठी यायचे.
सायकलचा विषय बंद
आपला विषय
चालू.
आपला विषय
सन्मान करण्यासाठी बाजीराव आप्पा शिंदे यांना विनंती करतो की आपण सन्मान करावा.
शपथ हात दुखायला लागला लय घाण.
ही याच्यामध्ये मला सण दिसतोय बघ सण.
सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, उद्या बरोबर दुपारी बारा वाजता ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यांचा भंडाऱ्याचा कार्यक्रम याच ठिकाणी होणार आहे.
अरे तू खाली नको देऊ, कुस्तीचा व्हिडिओ काढ.
तरी सर्व ग्रामस्थांना विनंती, आपण भंडाऱ्याचा लाभ घेण्यासाठी
अरे देव खंडोबा, खंडोबा भंडारा
मिनिटं झाले तुझे, पाच मिनिटं झाले.
आपण बरोबर बारा वाजता या ठिकाणी यायचंय.
ते खंडोबाचा भंडारा असतो रे तुझ्या.
आज सायंकाळी नऊ वाजता नवयुग चौकामध्ये बबलू दुग्गल आंतरराष्ट्रीय ख्यातनाम कलाकार आहेत, त्यांचा या ठिकाणी देवीच्या गाण्याचा जागर असा कार्यक्रम होणार आहे.
बबलू दुकान हे का ए कोण प्रश्न टाकतोय?
तरी सर्व ग्रामस्थांना विनंती, आपण जागराचा कार्यक्रम पाहण्यासाठी नवयुग चौक या ठिकाणी बरोबर नऊ वाजता या ठिकाणी उपस्थिती दाखवावी.
ओय शपथ, ए पायकडे प्रश्न नको टाकू. तुझ्या माझं कुस्ती मेलीन तू मारून टाकेन माझ्या तेवढा.
अतिशय चांगला आणि सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी कमिटीच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे.
ए अरे माझ्या दोन दोन सण आहेत.
मध्ये यामध्ये अनेक वेळा सूचित केलेले आपल्याला की बोट देऊ नका, एकमेकाला इजा होईल अशा प्रकारचा
तुझे तर नीट दिसत नाही, माझे तर जरा दोन दोन.
माझ्या ते एक करोड सण दिसते बघ.
डाव करू नका.
ए ए
आपल्याला अजून भरपूर स्पर्धा आहे. एकमेकाच्या पुढील कुस्तीची कारकीर्द आपल्या इंजुरीमुळे, दुखापत झाल्यामुळे खंडित होईल या दृष्टीने कोणी कुठल्या प्रकारचा धोका देतात दुखापतीचा डाव करू नका.
का काय काय सर?
राहुलजी भेगडे यांचाही उत्सव कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत.
अतिशय जोरात या ठिकाणी कुस्ती चालू आहे. अरे डोक्याला डोकं भिडते. अतिशय दहा मिनिटापासून या ठिकाणी कुस्ती चालू आहे. मल्लही कुस्ती करण्यामध्ये जोरात
दहा नाही सहा. अरे काय
गेलो.
दंगल चालू आहे या ठिकाणी, कुस्तीची दंगल.
सहा मिनिटांपासून चालू आहे. दहा कुठलं.
अरे डोक्याला डोकं भिडते.
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी निवेदक येणार नाही, अभिमन्यू आपणच हे काम करणार आहोत.
ओ काका दरम्यान माझी कुस्ती दाखवा जाऊ.
माझी
या ठिकाणी मावळे पाहुणं यांचंही या ठिकाणी स्वागत.
यार मी फोन वाकडं करून व्हिडिओ काढते पण तिकडे नाही सरकणार.
अतिशय चतुर या ठिकाणी कुस्ती चालू आहे.
काका मध्ये नाही.
डाव करा पहिला
हे बघ, मी आडवा धरतोय. मी आडवा धरतोय. पाच मिनिटं झाली.
कुस्ती चालू आहे, अजूनही कुस्तीचा निकाल होत नाहीये.
अरे माझ्या सात आले.
दोन्ही पंच अतिशय कुस्तीमध्ये तरबेज.
तू लेट काढला असेल व्हिडिओ नाही तर.
अतिशय चांगली कुस्ती चालू आहे. डोळ्याचं पारणे फेडतंय अशी कुस्ती या ठिकाणी चालू आहे.
ए बाली
आतापर्यंत भरपूर कुस्त्या झाल्या, पण ही शेवटची कुस्ती डोळ्याचं पारणं फेडतंय.
तू
दोन्ही मल्ल प्रत्येक आपला डावपेच या ठिकाणी आखतोय.
ई पाय बोत.
डोक्यामध्ये पुढचा डावपेच आखतोय.
थांब, माझा पाय आहे, माझा पाय माझा पाय आहे तिथं.
त्याच्या पायाला जास्त दुखते. थांब
अतिशय कुस्तीची जंगी या ठिकाणी दंगल या कुस्ती मैदानामध्ये आपल्या सर्वांना पाहायला मिळते.
मी चप्पल घातलं त्याच्या पायात रुततंय जास्त. काय नाही बाय, मी धरले.
सर सर सरका तो मरण सरका ते मार
या कुस्तीसाठी ही शेवटची कुस्ती आणि या कुस्तीसाठी चांदीची गदा इनाम असं
टाच रुतवनची टाच. व्हिडिओ काढा तुमची भांडणं गेली खड्ड्यात.
आणि परत द्यायचं मला.
या ठिकाणी बक्षीस ठेवण्यात आलेले आहे.
हा
शेवटची कुस्ती शेवट आणि गोड होतो.
मला कसं केलं?
तसेच हे मल्लही आपल्या कुस्तीच्या प्रदर्शनातून सर्वांच्या डोळ्याचं पारणं नक्की फेडेल.
ले थांब, बॅग ठेवू दे.
मल्लांनी कोणती इजा करून घ्यायची नाही. अतिशय शांततेने चतुरतेने एकमेकाच्या डावाची आखणी करताना
ए सरके बाबा आळा
या ठिकाणी पंच म्हणून जे
ए बा
ए पकडे.
आहेत ते प्रवीण राजीवडे अतिशय पाच वाजल्यापासून या ठिकाणी पंच म्हणून ते आपली या ठिकाणी भूमिका बजावत आहे.
ए दे इकडं, काय काढतच नाही.
अतिशय निर्णय क्षमता चांगला या ठिकाणी सकाळपासून त्यांनी निर्णय चांगले या ठिकाणी दिलेले आहेत.
ते येडे
पहिल्यांदा डाव करा. अद्याप आपल्या कुठल्या प्रकारच्या डावाचं या ठिकाणी सादरीकरण झालेलं नाही.
पायावर बॅग ठेवतोय. अरे अरे त्याने दुसऱ्या पायावर त्याने मेन पायावर पाय दिला.
थांब थांब, पकडला ना.
अतिशय दंगल या ठिकाणी कुस्ती पाहायला मिळतीये. प्रत्येक पैलवान पुढील योजनाची आखणी करतोय. डोक्याला डोकं भिडलंय बघा, कशी कुस्तीची दंगल या ठिकाणी चालू आहे. डोळ्याचं पारणं फेडते अशी कुस्ती होणार.
पहिलवान डाव करा, नाहीतर आम्हाला गुणांवर घेण्याची वेळ येईल. पटकन करा.
दहा मिनिटं झाले.
गावाचा निर्णय आम्ही
आठ मिनिटं झाले.
अरे गप ना ऋषील.
डिक्लेअर केल्यानंतर तुम्ही तोपर्यंत कुस्ती करा.
काका इथंच उभे आहेत, सांग ना.
कुठं कुठं रे?
दे दे.
शेवटचे तीन मिनिटं दिलेले जाईल आणि त्यानंतर पॉईंटवर येईल.
आठ मिनिटं झाले.
शेवटचे तीन मिनिटं
हम्म तिच्यात दहा मिनिटं झाले.
दहा झाले. खरं दहा मिनिटं झाले तर लेट सुरू केले,
या ठिकाणी शेवटची कुस्ती आहे.
दोन मिनिटं जास्त लेट केले.
या कुस्तीसाठी यांना सन्मान करण्यात करण्यासाठी डॉक्टर प्रशांतजी ताटिया, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष विलासजी भटेवरा यांना मी विनंती
त्याला लेट सुरू केले. काका
बल चालू आहे का?
करतो की आपण स्टेज पाशी
ए, बल चालू कर ना.
कशाला?
यायचे.
लवकर लवकर येत.
नको,
कुस्तीचा निकाल काय लागत नाहीये.
मार खाशील दुसऱ्या.
नाही लागू दे आमचं.
दोन्ही पंच असतील.
झाली लाईट चालू. ओक ओक साईडला बघ ना.
अरे नको राहू, बॅटरी कमी होती,
ए नाही होत.
बॅटरी लवकर जाते माहितीसाठी सांगते.
हे बंद झाली. हे ह्याचा मोबाईल बघ, एका हातात पकडलाय मी.
अरे हत्तीला हत्ती भिडलाय.
हातीला हाती म्हणलं जिराफला जिराफ भिडतो,
मग ओक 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 बघ माग बघ वाटलं तर.
कुत्र्याला कुत्रा भिडतो, मांजरीला मांजर भिडते.
इथं नऊ तुझ्यात अकरा.
पंचांचा निर्णय अंतिम आहे.
पॉईंटवर कुस्ती होईल.
ऐक ना, मग सापाला साप कसा काय भिडणार?
पॉईंटला वेळ दिला जाईल. पॉईंट जर वेळेत नाही झाला तर आम्ही
त्याच्याकडे हातच नसतात, ते कसे भिडतील?
अरे
डाव मिळवण्यानंतर निर्णय यांनी गदा द्यायची का नाही
साप तोंडाने भिडतो तरी.
अजून दोन मिनिटं आहेत काका.
ठरवलं जाईल. जर वेळेत पॉईंट झाला नाही ती गदा आम्ही ठेवली जाईल आणि बक्षीस सारखे वाटले जाईल.
काका किडा
यासाठी शेवट पॉईंटला तीन मिनिटाचे आहे. तीन मिनिटाचा पहिला पॉईंट घेईल तो विजेता.
इथं बघा इथं.
म्हणूनच गाडी वेळा
खांदाव खांदाव गेला पाठीमाग.
चला शेवटच्या आता या कुस्ती पॉइंट वरती आलेले आहे.
पडला.
माझ्या वालदा माझ्यावर गेला,
गाडीवरची वेळ शेवटच्या तीन मिनिटामध्ये पॉईंट
तू काय असली कपडे घालवले?
माझा बाप्पा घालला.
झाला तर ठीक, तर आम्ही ग्रामस्थ आणि पंच कमिटीचा निर्णय घेतो, तो अंतिम मानला
काका
काका
जाईल.
नाही बंडू भाऊ, तुमचा काय निर्णय असेल तो.
काका काका
दहा झाले, तुझ्यात बारा झाले.
काका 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 काका
बस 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 बस. झाली झाली झाली.
झाले.